नेहमीपेक्षा आपली दहीहंडी यंदाची वेगळीच आहे. त्याचं कारण असं आहे की दहीहंडी आणि येणारा आपला मान्सून म्हणजे आपला पाऊस. तर नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil vlogs YouTube चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्र हो, आता आपण अखंड गावची परिक्रमा केली, विविधता पाहिली ठिकठिकाणी, मस्त असं म्हणजे मजा येते ना फिरायला. अखंड गावची परिक्रमा म्हणजे मला ब्लॉगिंगच्या माध्यमातून करायला भेटते. आता वेळ अशी आहे की आता आपला गोविंदा जो आहे ना तो आपल्याला एन्जॉय करायचा आहे, मजा करायचा आहे. ज्याप्रमाणे म्हणजे कसं आहे की आता ही अशी वेळ आहे ना की अगदी म्हणजे लहान बालापासून ते अगदी ज्येष्ठांपर्यंत सर्व इथे एन्जॉय करतात आणि मजा येते. तर ती मजा आपण पाहूया. आणि यावेळी पाऊस देखील भरपूर आहे मोठ्या प्रमाणात. मजा करूया, आपल्याला मजाच करायचं आहे, कारण देवाने आपल्याला मजा करण्यासाठी पाऊस घेतलेला आहे. मी पण आता काळजी घेऊन आपला ब्लॉग शूट करणार आहे, जेणेकरून कसं आपल्या उपकरणांना काही धोका होता. आपल्या ब्लॉगिंगच्या दुनियामधला पहिलाच असा गोविंदा असेल काय, भर पाऊस, टांगलेली हंडी आणि खाली खेळणारे आपले बालगोपाल. परंतु माणसांची संख्या इथे जरा खालीच आहे, कारण हा कट्टा माणसांचा आहे, पण चक्क आज मीडियाने कट्टा घेतलेला आहे आपण. आणि तिकडची काही मंडळी ते बघा भिजत भिजत येत आहेत. आज भिजून माणसं आलेले आहेत भिजून. अरे काय म्हणावं, आजचा गोविंदावर म्हणजे काय, देवाने कृपा केलेली आहे. आज सर्वांना पाणीच पाणी दिलेलं आहे. चला बघा, देवाने डायरेक्ट आपला प्रसाद पाठवलाय वर्षी.
अरे छत्रीवाला, चला आपली मंडळी आलेली आहे, बघूया. लांबचे लांब अशी रांग, एक नंबर. वाव, जाऊया बघूया इथं प्रसाद वाटतो. वहिनी आम्हाला प्रसाद, मला प्रसाद थोडासा करा, जरा अख्खा घेऊ आपण. हे थोडासा करा, अख्खा घेऊ त्याला, अख्खा. या बघा, अख्खा घेतला का नाही? थोडासा कसा घ्यायचा आपण, थोडासा मला पण आवडत नाही खोया मला. म्हणाव हे बाईच काय आहे? हा एवढा आहे, एवढा काय
नाही पाहिला.
असा कसा देवांचा देव टकडा देव एक देव एका पायाने.
आमचे मोठे बंधू भेटलेले आहेत. खऱ्या अर्थाने हे कधी गावात नसतात, परंतु आज आहे बघूया, आज सूर्य उत्तरेला उगवलाय म्हणून आज आमचे मोठे बंधू इथे आहेत आमच्यासोबत. मस्त, एक नंबर. सगळ्या दयान लेपल्यान रे देवा. आता आपण तिकडे गोविंदा चालू आहे आणि इकडे बघितलं तर आपल्या इकडे माणसं सगळी एकत्र आहेत. बघा काय आहे की आता सध्या प्रेक्षक वर्ग वाढवायचा आहे, त्याच्यामुळे माणसांना घ्यायला लागतं असं आहे काय? हा ठीक आहे. बघू शकता आपले भरपूर माणसं जमा झालेले आहेत. हो हो बरोबर आहे. आणि इकडे सगळे इकडे गोविंदा आहे. कसं आहे की जरा यांचे चेहरे स्पष्ट दिसण्यासाठी आपण मॉइश्चर पुसायला गेलो होतो. वहिनी पाऊस पडतोय काय का फरक नाही पडत? काहीच नाही पडत. आजची जी आपली हांडी झाली ते एकदम लेडीज स्पेशल हांडी.
आज कसं आहे की यंदाचं वर्ष जरा युनिक असं वर्ष आहे. आपण बघितलं तर यंदा पाऊस पण भरपूर आहे आणि यावेळची जी आपली देवाजवळची हंडी होती ती लेडीज स्पेशल हंडी आहे. आता महिलांनी देखील त्यांचा झेंडा या आपल्या म्हणजे गडावर रोवलेला आहे, बालेकिल्ला ताब्यात घेतलेला आहे. आता बघूया पुढची लढाई आहे. आता पुढची लढाई अशी आहे की आपला आता समुद्र ताब्यात घ्यायचा आहे. मी खऱ्या अर्थाने तिकडे थांबलो असतो, परंतु काय आहे की आपलं हे एक परंपरा आहे, ती परंपरा कुठेतरी चालली पाहिजे, कारण परंपरानुसार असं असतं की आपली दहीहंडी 12 ते 1च्या दरम्यान ही झाली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आता आपले गोखले जे आहेत त्यांना गोखले म्हटलं जातं. गोखलेच बोलतात ना? गोखले बोलतात ना? हा हा हा. चला, हे गोखले आहेत. गोखले असू दे, छत्रपतीचे मावळे देखील आपण बोलू शकतो. आणि मजा येते हो, कारण अशी मजा कुठेच भेटत नाहीये. तुम्ही रिसॉर्टला जा, फार्म हाऊसला जा, काही नाही, ती बाजू तुमची तात्पुरती मजा, पण ही देवाच्या नावाची जी मजा असते ना, ती मजा कुठेच भेटत नाही माणसाला. चला, आपण जाताना नेहमीप्रमाणे मामीची इथे नेहमी सेवा असते प्रसादाची. मामी आम्हाला प्रसाद
आताच गोकुळांश आणलाय बघ.
आता आणला काय? पण तो नंदगुरुजी कुठं आहे?
नंदगुरुजी आहे पाठीमागे.
गोपाल भज मन श्री राधे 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 हो राधे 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 हो राधे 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 हो राधे राधे राधे. चला, अरे वा, मस्त लांबचे लांब रांग आहे रे. की महाभारतामध्ये जसा संजय होता तसा आपला आता संजय म्हणजे आपला Sagar Patil vlogs याच्यामधला म्हणजे कसं आहे की हा आपली तिसरी आख, जो आपला तिसरा डोला जो म्हटला जातो आपला कॅमेरा आहे. आज अखंड फंक्शन आपला इथं एकत्र होत आहे. मगाशी इथं आलो होतो आपण, आईची भेट घेतली होती, तर आता आईचा प्रसाद देखील इथं येत आहे.
आहे की हा तो ठिकाण आहे की जिथे आमचा जो आपला म्हणजे गोपगडी आहे, जो आपले गोखले आहेत ते ते मजा करतात. होतं कसं की हा आपल्या भगवान श्रीकृष्णाचा दरबार आहे, दत्तगुरूंचा दरबार आहे आणि त्या दरबारात इथे भगवान श्रीकृष्णाच्या प्रांगणामध्ये इथे आपले गोखले जे असतात ना ते मजा करतात. काय वाटतंय म्हणजे कसं की एक आपलं गोकुळचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
पंढरीची वाट लई धोड, पंढरीची वाट लई धोड, माझ्या पायाला आलं या शेजारणीनं, या शेजारणीनं, शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
फोड. कोण ये काय?
चंद्रभागेचे गडूल पाणी, चंद्रभागेचे गडूल पाणी, लय वांगाल शिनलं ग बाई.
अरे पवित्र होत,
देह पवित्र होत आहे, चंद्रभागेच्या पाणीचं गडूल आहे का नाही?
गढूळ पाण्यामध्ये पवित्र होण्याची क्षमता तिथे आहे.
चंद्रभागेचे गडूल पाणी लय वांगाल शिनलं ग बाई. या शेजारणीनं, या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं मला पंढरीला. एका जनार्दनी पंढरीची वारी, एका जनार्दनी पंढरीची वारी, चुकवी जन्म मरणाची फेरी.
हा हा.
गया शेजारणीनं, शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला.
ज्ञानोबा माऊली संतांची सावली, ज्ञानोबा माऊली संतांची सावली, ज्ञानोबा माऊली वारकऱ्यांची सावली, ज्ञानोबा माऊली वारकऱ्यांची सावली, ज्ञानोबा माऊली
हा बऱ्याच वर्षांनी आपला योगायोग भेटतो. जी आपली पातालगंगा नदी आहे आणि पातालगंगा नदीची जी उपनदी आहे ती अगदी तुडुंब भरलेली आहे. म्हणजे कसं आहे की आजच्या दिवशी जे इकडचं स्नान असतं ते अगदी गंगे समान असतं आणि ते पवित्र स्नान असतं. बरीचशी माणसं बघा, ज्याप्रमाणे आपण कुंभमेळ्यामध्ये पाहिलं तर तसं आमच्याकडे आता कुंभमेळा भरलेला आहे, म्हणजे आमच्या भगवान श्रीकृष्णाचा मेळा भरलेला आहे. या इथे बघा चिखल आहे, ये जगह बेहद खतरनाक है, पाणी का बहाव बहुत तेज है. आता आपल्या मॅन वर्सेस वाईल्डची भूमिका वापरून आपल्या पुढे जायचं आहे. <laughs> बघा बसून बसून चाललोय. काय अण्णा एकदम शेवाले इथं. आपण उतरूया. काय आहे की पावसामुळे जरा आपली तारांबळ झाली आहे, जरा अंधुक अंधुक वाटतं, परंतु जर बघला होतं इकडं पक्का वाव आहे. जर गेलो वावता तर एक नंबर. हो हो हो, आता कसला टेन्शन नाहीये, कारण आता आपल्याकडे कवर आहे डायरेक्ट. हे बघा, याच्या कशी ट्रेनिंग शिका बघा, कसा लाईक करते का नाही बघा. <laughs> हा? आयुष्यातून पहिल्यांदा असा झालेला आहे काय म्हणजे अगदी म्हणजे आपला गोविंद आहे आणि भरपूर पाणी आहे आणि आपल्या नदीला तिकडे तुडुंब असं पाणी आहे.
ओके, मजा लय भारी.
मजेत बघू शकता आज सगळी इथं आंघोळीला आले आहेत. बऱ्याच दिवसांनी असा म्हणजे एकत्र पोहण्याचा आनंद घेतो. वाव, अरे स्विमिंग पूल मध्ये पण मजा ना, असली मजा आहे यार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.